Good morning मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सियाटलची एक भटकंतीची सहल मी तुम्हाला घडवून आणलेली आहे. इथं तीन चार दिवसाचा मुक्काम आहे आणि सोबतचे जे मित्रमैत्रिणी आहेत ते प्रचंड उत्साही आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी आम्हाला फिरवत आहेत. त्यामुळे ही दुसऱ्या भटकंतीची सुरुवात आहे. रविवारचा दिवस आहे आणि त्या मानाने हवा खूप छान मिळालेली आहे. पहिल्या क्लिपमध्ये तुम्ही कदाचित बघितलं असेल की पावसाळी हवा होती, रिपरिप पाऊस पडत होता. आज मात्र सुरेख हवा आहे. त्यामुळे आज वेगळ्या भटकंतीला आम्ही निघालोय, थोड्याशा लांब भटकंतीला निघालोय. म्हणजे सियाटलच्या त्या रेडमंड जे गाव आहे त्या रेडमंड गावापासून जवळजवळ दोन अडीच तासावरची ही भटकंती आहे. बघू आपल्याला काय नजारा आज आहे आमचे मित्रमैत्रीण दाखवत आहेत. अरे सौरभ, काय सीन आहे रे बाबा, काय भाग म्हणतात याला?
त्याला नॉर्थ कॅस्केड्सचा कॅस्केड रेंज आहे ही. आपण आता सुलतान नावाच्या गावात आहे आणि ही आपल्याला रेंज पलीकडे टाकून एका गावी जायचं आहे, ते बघूच आपण. बघू.
बर बर, तरी तो सांगायला तयार नाहीये आणि मजा खरी त्याच्यातच आहे. पण हळूहळू निसर्ग मात्र बदलायला लागलेला आहे, तुमच्या लक्षात येईल. हा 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 हा, काय दृश्य आहे. खळाळणारी नदी बाजूनी चालली आहे आणि आता घाट सेक्शन चालू झालेला आहे. सोबतीला हिरवागार निसर्ग आहे. रविवार असल्यामुळे स्टीवन पास, अरे इथं चाललोय होय आपण, क्या बात आहे, वा वा वा. डोंगर माथ्याला अगदी ताजं ताजं बर्फ सुद्धा पडलंय आज. हा हा हा, त्याचा गारवा खाली आलेला आहे. हे बघा काय दृश्य आहे बघा. हा घाट आणि इथलं सौंदर्य निसर्गाचं हे वेगळंच रूप दाखवत आहे. हा, कारण हा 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 स्नो कॅप माउंटन्स होते, आता स्नो फ्रेश पडलेलं इकडे दिसतंय झाडांवरती सकाळी सकाळी. आणि हा घाट सेक्शन म्हणजे निसर्गाची लयलूट आहे हो. हा हा, प्रयत्न करतोय मी कॅमेऱ्यात टिपायचा, परंतु कॅमेऱ्याचं सुद्धा लिमिटेशन्स आहेत. खरं जे रूप दिसतंय ते देवानी दिलेल्या कॅमेऱ्यात म्हणजे डोळ्यातच टिपता येतंय. आय इतक्या वेळ डावीकडं बर्फ होतं, आता जर का तुम्ही पाहिलं झाडावरती फ्रेश बर्फ पडलेला आहे. जागोजागी छोटे छोटे धबधबे सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे हे निसर्गाचं रूप डोळ्यात साठवायचा प्रयत्न करतोय मी. सियाटलच्या आउटस्कर्ट्सला जवळजवळ दोन तासाचा प्रवास करून आल्यानंतर हे निसर्गाचं रूप आम्हाला बघायला मिळतंय, जे सियाटलमध्ये बसून असं मनात सुद्धा आलं नव्हतं की हे असं रूप इथं बघायला मिळेल. सौरभ, हा कुठला भाग म्हणायचा?
त्याला स्टीव्हन्स पास म्हणतात.
हा
हा इकडचा म्हणजे खूप फेमस स्कीइंग एरिया आहे.
हा
इकडे मोठे मोठे Resorts पण आहेत एवढ्या वर असून सुद्धा.
हम्म.
आणि हा इकडचा स्टेट हायवे जो आता आपल्याला ओलांडून पुढे एका गावात जायचा आहे.
वा वा वा, पण मित्रा बहारदार आहे रे हा निसर्ग, बहारदार. हलकासा बर्फ पडतोय, तोंडातनं वाफ निघतीये आणि स्टीवन पासला आम्ही आलेलो आहे आणि आजूबाजूचा निसर्ग फक्त तुम्ही बघा हो, क्या बात आहे. सियाटल पासनं दोन तासाच्या अंतरावरती हे रूप बघायला मिळेल असं कधीच वाटलं नव्हतं. आणि आ हा हा क्या बात आहे. आली का रे आपली जागा सर?
आली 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 आली, एक मिनिट.
काय म्हणतात त्याला?
याला म्हणतात लेक वेनाची.
हा हा
सध्या आपण त्यांच्या कॅम्पग्राऊंड सेक्शनला आहे आणि आपण आता लेककडे जाऊ, एक मिनिटात पोचू.
बर बर
हा इकडचा one of the glacial lake आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा दोन डोंगरांच्या मध्ये. त्याचं आपण बघूच.
बर. अरे पण इकडं आत्ता हे तू जे सांगतोयस, शून्य अंदाज येतोय की असं काहीतरी समोर असेल.
खरंय खरंय खरंय, तेच तेच, दिल थांब के बैठो.
हम्म.
येईल येईल येईल, एक मिनिट.
क्या बात आहे.
काय हो, बर्फ मगाशी होता तेव्हा एका जॅकेटमध्ये होतात आणि आता तुकडं.
आत्ता जरा गारठलोय. त्याचं कारण असं आहे की जिथं आम्ही आलेलो वारं, प्रचंड वारं आहे, थंडगार वारं आहे आणि म्हणून हे प्रोटेक्शन म्हणून घातलंय, कारण तुम्हाला पलीकडे कसं आहे हा सीन दाखवा तुम्ही. हा सीन आहे बघा, हा सीन आहे. या जरा थोडं पुढं. हा आहे तो लेक, दोन डोंगरांच्या कुशीत वसलेला हा लेक आणि ह्याच्या थंडगार ग्लेशियरच्या पाण्यावरनं हे वारं वाहत येतंय म्हणून गारठायला झालंय. पण तुम्हाला सांगतो, सीन मात्र गरमागरम आहे. क्या बात आहे, हा हा हा, ब्युटिफुल. न्यूझीलंडच्या निसर्गाची आठवण व्हावी असा हा सिएटल जवळचा निसर्ग आहे. हा लेक, आजूबाजूची झाडं आणि समुद्र किनाऱ्यासारखी ही वाळू, या सगळ्याच गोष्टी इथल्या सौंदर्यामध्ये घालतात. लेव्हनवर्थ नावाच्या छोट्याशा गावामध्ये आलेलो आहे. हे जर्मन एस्टॅब्लिशमेंट मानलं जातं. इथले सगळं आर्किटेक्चर म्हणा, हे सगळं जर्मन स्टाईलचं आहे. दुकानं सुद्धा, मेनू, खाण्याचे पदार्थ हे सगळे जर्मन स्टाईलचे आहेत. आणि त्याचबरोबर क्राफ्ट म्हणा, आर्ट म्हणा, या सगळ्याची सुद्धा इथे रेलचेल आहे. टुरिस्टच्या दृष्टीने अगदी आयडियल म्हणतात तशी ही जागा करून ठेवली आहे. त्याचबरोबर संगीताचे सूर कानावर येत आहेत, म्हणजे कुणीतरी जर्मन वाद्य सुद्धा वाजवतोय. बघूयात काय प्रकार आहे. वूड कार्विंगची खरंच मोठमोठी शिल्प इथं बघायला मिळत आहेत. अफलातून आहे हे सगळं. फुलांचा सडा पडलेला आहे समोर, हे असं दृश्य आहे. आणि त्याच्यानंतर थोडं फिरलं तर इथं मागच्या बाजूला मस्त वाहणारी नदी आहे बघा. अशा नितांत सुंदर जागी छान कंपनीत यायचं, काय मजा आली रे सौरभ, सायली. हा, कारण भटकंती म्हणा, खादाडी म्हणा आणि निसर्गाची वेगवेगळी रूपं आपल्याला सगळे सीझन दिसलेत मंजिरी.
खूप खूप खूप
परत आत्ताच बर्फातनं जाऊन आलो, आत्ताच वाऱ्यातनं आलो, परत वाऱ्यात आलोय.
हा
गार पाणी आहे शेजारी,
<laughs> नाही, एकीकडे पाऊस झाला, बर्फ झालं,
ऊन केवढं आहे.
झाला.
हा, सगळं
पंधरा मिनिटाच्या ह्याच्यात पाऊस, बर्फ, ऊन तिन्ही.
सगळंच आहे. आणि आता जे आम्ही थांबलोय ते असा हा मस्तपैकी नदीचा किनारा आहे. आणि या नदीच्या किनाऱ्यावरती हे दृश्य आहे असं आहे.